बोराटवाडीचा माजलेला बोकड वीस तारखेला तुम्हाला आडवा करून टाकायचा आहे. राष्ट्रवादीच्या अनिल देसाईंचा आमदार गोरेंवर हल्लाबोल. अनिल देसाई यांनी टोकाची भूमिका घेत अप्रत्यक्षरित्या जयकुमार गोरेंवर जोरदार हल्लाबोल केला. खटावमधील जनतेनं पेटून उठलं पाहिजे असं सांगत खटावच्या अस्मितेला कोणीतरी ललकारलेलं असून माण बोराटवाडीच्या माजलेल्या बोकडाला वीस तारखेला उभा आडवा करा असं सांगत जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे अनिल देसाई यांनी अप्रत्यक्षरित्या आमदार जयकुमार गोरेंवर जोरदार प्रहार केला.
मी एकच सांगेन, जास्त बोलणार नाही. बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. चालतं का हो? बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. आणि लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे, लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे. त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड आहे हा वीस तारखेला तुम्हा सगळ्याला हातात सत्तूर घेऊन उभा आडवा करायचा आहे आणि ते करायला तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. सिद्धेश्वराच्या साक्षीनं, सिद्धेश्वराच्या शक्तीनं, सिद्धेश्वराची शपथ घेऊन तुम्हा सगळ्यांना हात वर करून, सिद्धेश्वराची सगळ्या जणांनी हात वर करून, हात वर करून सिद्धेश्वराची शपथ घेऊन सांगावं लागणार आहे, येणाऱ्या वीस तारखेला खटाव तालुक्यात ऐंशी टक्के मतदान हे प्रभाकर घारगेंना खटाव तालुका केल्याशिवाय राहणार नाही. सांगताय ना सिद्धेश्वर साक्षीनं? माण तालुक्यात आम्ही त्यांना कमी पडून देत नाही, काही काळजी करू नका. घारगे साहेबांना त्या माण तालुक्यात आम्ही मंडळी कमी पडून देत.